कधीकधी रसायनशास्त्रात ना काही गोष्टी एकदम उलट्या घडतात. म्हणजे एखादी गोष्ट जास्त टाकली की ती कमी होते. ऐकायला विचित्र वाटतंय ना? पण हे खरंय. आणि हे कसं होतं हेच आज आपण समजून घेणार आहोत कॉमन आयन इफेक्टच्या या जगात. तर हा प्रश्नच मुळात विचित्र आहे, नाही का? पण केमिस्ट्रीमध्ये असं होऊ शकतं आणि याच प्रश्नाच्या उत्तरात दडले कॉमन आयन इफेक्टचं रहस्य. तर मग आपल्या त्या प्रश्नाचं उत्तर ते या व्याख्येत आहे. आता या दोन शब्द महत्वाचे आहेत, इलेक्ट्रोलाइट आणि आयनीकरण. इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय? सोपं आहे. असा पदार्थ जो पाण्यात विरघळला की आयन तयार करतो, म्हणजे असे कण ज्यांच्यावर चार्ज असतो. आणि ही आयन बनण्याची जी प्रोसेस आहे ना, त्यालाच आयनीकरण म्हणतात. थोडक्यात काय, तर एका खास सिच्युएशनमध्ये आपण जास्त टाकतो आणि मिळतं मात्र कमी. पण हे नक्की घडतं कसं, तेच तर आपल्याला बघायचं आहे. अच्छा, तर या सगळ्या विचित्रपणामागे एक मास्टरमाइंड आहे, एक मास्टर नियम आहे आणि तो म्हणजे ल शातिलियेचं तत्व. हे तत्व म्हणजे काय, तर एक प्रकारे रासायनिक प्रणालींचा स्वभावच सांगतं की त्या कोणत्याही बदलाला कशाप्रकारे रिॲक्ट करतात. बघा, ल शातेलियेचं तत्व म्हणजे ना सगळा संतुलनाचा खेळ आहे. अगदी आपल्या बागेतल्या सीसॉसारखं. कल्पना करा, सीसॉ एकदम बॅलन्स आहे. आता जर एका बाजूला थोडं जास्त वजन टाकलं तर काय होईल? बरोबर, तो लगेच बॅलन्स करण्यासाठी दुसऱ्या बाजूला झुकेल. रासायनिक अभिक्रियांचंही अगदी तसंच आहे. त्यांच्यावर कोणताही बदल म्हणजे एक प्रकारचा ताण येतो आणि त्यात तो ताण कमी करण्यासाठी काहीही करायला तयार असतात. आणि या तत्वाचा आत्मा एकदम सोपा आहे. जेव्हा एखाद्या बॅलन्स सिस्टममध्ये एखादा प्रॉडक्ट आयन बाहेरून टाकला जातो, तेव्हा ती सिस्टम म्हणते, थांबा, हे जरा जास्त होतंय. आणि मग तो ताण कमी करण्यासाठी ती काय करते? ती रिॲक्शनच उलटी फिरवते. म्हणजे ती त्या वाढलेल्या आयनलाच वापरायला लागते. किती हुशार आहे बघा. ठीक आहे, थेअरी तर झाली. आता हा मास्टर नियम प्रॅक्टिकली कसा काम करतो ते बघूया. आपला पहिला केस स्टडी आहे एका दुर्बळ आम्लाचं. ॲसिटिक ॲसिड घेऊया आणि बघूया त्याच्यावर काय परिणाम होतो.
चला, एक चित्र डोळ्यासमोर आणूया. सुरुवातीला आपलं ॲसिटिक ॲसिड आहे, जे पाण्यात थोडंसं विरघळून आयन बनवतंय. सगळं शांत आहे, एक नाजूक बॅलन्स आहे. पण मग आपण त्यात सोडियम ॲसिटेट टाकतो, ज्यामुळे द्रावणात ॲसिटेट आयनची अक्षरशः त्सुनामी येते. आता सिस्टीमवर प्रचंड ताण आला. तिला ही गर्दी अजिबात आवडत नाही. मग ती काय करणार? ती लगेचच त्या एक्स्ट्रा ॲसिटेट आयनला पकडून पुन्हा ॲसिटिक ॲसिड बनवायला लागते. म्हणजेच काय, तर रिॲक्शन रिव्हर्स गिअरमध्ये जाते.
आणि याचा शेवटचा परिणाम काय, तर हा कॉमन आयन टाकल्यामुळे ते बिचारं दुर्बळ आम्ल, जे आधीच कमी आयन बनवत होतं, ते आता आणखीनच कमी आयन बनवू लागतं. म्हणजे ते आणखी दुर्बळ होतं. सिंपल.
चला, आता हे झालं आम्लाचं, पण गंमत अशी आहे की हाच नियम दुसऱ्या ठिकाणी अगदी तसाच लागू होतो, फक्त सीन वेगळा आहे. आता आपण बघणार आहोत की क्षारांच्या विरघळण्यावर, म्हणजे त्यांच्या सॉल्युबिलिटीवर याचा काय परिणाम होतो.
इथे पण तीच स्टोरी रिपीट होते. आपल्याकडे आहे सिल्वर क्लोराईड, एक असा क्षार जो पाण्यात फारसा विरघळत नाही, म्हणजे जेमतेम विरघळून एक बॅलन्स साधलेला असतो. पण आपण काय करतो? आपण त्यात सिल्वर नायट्रेट टाकतो आणि काय होतं? द्रावणात सिल्वर आयनचा महापूर येतो. पुन्हा सिस्टीमवर ताण आणि आपला हिरो ल शातेलियेचा नियम लगेच कामाला लागतो. सिस्टीम तो ताण कमी करण्यासाठी रिॲक्शन उलटी फिरवते आणि जे आयन विरघळले होते ते पुन्हा एकत्र येऊन स्थायू सिल्वर क्लोराईड बनवतात.
म्हणजेच याचा सरळ सरळ परिणाम काय? जो क्षार आधीच कमी विरघळत होता, तो आता कॉमन आयनमुळे आणखीनच कमी विरघळतो. त्याची विरघळण्याची क्षमता, त्याची सॉल्युबिलिटी कमी होते.
ओके, तर आपण दोन वेगवेगळी उदाहरणं बघितली, एक आयनीकरणाचं आणि दुसरं विद्राव्यतेचं. चला, आता या दोन्हीला एकत्र आणून बघूया, म्हणजे यातला जो पॅटर्न आहे ना, तो एकदम स्पष्ट होऊन जाईल.
हा तक्ता बघा, सगळं काही यात आहे. एका बाजूला आहे आयनीकरण, जिथे दुर्बळ इलेक्ट्रोलाइट वापरलाय, आणि दुसऱ्या बाजूला विद्राव्यता, जिथे कमी विरघळणारा क्षार आहे. परिणाम काय दिसतोय? आयनीकरण दाबलं जातंय आणि विद्राव्यता कमी होतीये. पण या दोन्हीच्या मागे असलेलं कारण, ती यंत्रणा, ती मात्र एकच आहे. ती म्हणजे संतुलन नेहमी स्वतःवरचा ताण कमी करण्यासाठी उलटं फिरतं, प्रॉडक्टकडून रिॲक्टंटकडे.
तर मग हा कॉमन आयन इफेक्ट म्हणजे दुसरं तिसरं काही नसून संतुलनाचा एक जबरदस्त खेळ आहे. तो आपल्याला दाखवून देतो की कोणतीही सिस्टीम बदलाला कशी विरोध करते आणि पुन्हा बॅलन्स कसा साधते. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, हे अति तेथे मातीवालं तत्व फक्त केमिस्ट्रीमध्येच लागू होतं का, की आपल्या आजूबाजूला, निसर्गात सगळीकडेच हा नियम कुठेतरी काम करत असतो?